मध्ये भाजपची मतं शिवसेना. माझं ह्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला आणि माझ्या पिंपरी चिंचवडच्या जनतेला सांगणं आहे की बाबांनो, हे जे दोन पक्ष एकमेकाशी भांडतायत त्याच्यात कौरव, पांडव, दुर्योधन आणि शकुनी मामा अशा प्रकारची नावं आणि गोष्टी सांगून माझ्या पिंपरी चिंचवड शहराचा विकास होणार नाही. पिंपरी चिंचवड शहराचा विकास करायचा असेल तर विजन हे असलं पाहिजे, काही कार्यक्रम त्या ठिकाणी असला पाहिजे. त्याच्यामध्ये शास्तीकराच्या बद्दल ते सरकार यायच्या आधी सांगितलं, ते त्यांनी केलं नाही. अनधिकृत बांधकामाच्या बद्दल सांगितलं, ते त्यांनी पिंपरी चिंचवडकरांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम त्या ठिकाणी केलं. रेड झोनच्या बद्दल अनेकदा वेगवेगळ्या चर्चाला जेवढा निधी यायला पाहिजे होता, मी आपल्याला सांगेन, याच्या आधी जे जे रेल्वे मंत्री होते, ममता बॅनर्जी घ्या, नितीश कुमार घ्या किंवा लालू प्रसाद यादव घ्या, या सगळ्यांनी फार मोठा निधी देशाला देत असताना त्यांची स्वतःची राज्य बिहार, पश्चिम बंगाल या राज्यांना तुम्ही त्यावेळेसचे आकडे काढले किंवा त्यावेळेसच्या नवीन रेल्वे ज्या सुरू झाल्या तिथं झुकतं माप दिलेलं होतं. आपल्याही मुंबईमध्ये एक दळणवळणाचं महत्त्वाचं साधन म्हणून आपल्या लोकलकडे पाहिलं जातं, परंतु त्या लोकलला पण चांगल्या प्रकारे भरीव तरतूद आणि बाकीच्याही संदर्भामध्ये ज्या अनेक आपला मराठवाडा, विदर्भ किंवा तुमचं बीड, महाराष्ट्रामध्ये आम्ही जिल्हा पातळीवर तो अधिकार दिलेले आहेत. त्याच्यामध्ये हिंगोलीला जयप्रकाश दांडेगावकर साहेब आणि तिथले प्रमुख काँग्रेसचे सातव खासदार त्यांनी एकत्र बसून जागा वाटप केलेलं आहे. वेगवेगळ्या ठिकाणी जागा वाटप चाललेलं आहे. सोलापूरमध्ये मी माहिती घेतली त्यावेळेस मंगळवेढा, पंढरपूर, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर अशा ठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं एकमेकाच्या मध्ये जागा वाटप केलेलं आहे. बाकीच्या ठिकाणी जागा वाटप न होता ते स्वतंत्र लढण्याचा निर्णय झालेला आहे. आपल्या Pune जिल्ह्याच्या 13 तालुक्यापुरतं बोलायचं झालं तर मावळ तालुक्यामध्ये जर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी होण्याची शक्यता बऱ्याच अंशी आहे. बाकीच्या ठिकाणी मात्र जुन्नर, आंबेगाव, खेड इथं शक्यता नाही आहे. बारामती, इंदापूर, दौंड, पुरंदर इथंही शक्यता, बोरवेल्ला, मुळशी आणि आपलं हवेली, शिरूर इथं काही शक्यता नाही आहे. अशा प्रकारची परिस्थिती. शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये जो काही वाद चाललेला आहे तो वाद टोकापर्यंत आणला गेला आणि त्याच्यातनं शिवसेनेचे प्रमुख आता आपण निवडणुकीलाच सामोरं जायचं, आता आपल्याला यांच्याबरोबर राहायचं नाही. माझा स्वतःचा अंदाज आहे की ह्या राज्याचं भवितव्य मोठ्या प्रमाणावर मुंबई महानगरपालिकेच्या निकालावर अवलंबून आहे. मुंबई महानगरपालिकेचा निकाल कसा लागतो त्यावर हे सरकार पुढं राहणार का जाणार, मी काही ज्योतिष नाही, पण हा माझा अंदाज आहे आणि तुम्हालाही तुम्ही नीटपणे विचार केला तर ती गोष्ट पटेल. नंतर शेवटी कार्यकर्त्याला पण किंवा आमदारांना पण सरकारमध्ये गेल्यानंतर थोडंसं काम करता येतात, लोकांना मदत त्या निमित्तानं करता येते, विकास बाबतीमध्ये तुम्ही सहकार्य करू शकता. आणि त्यामुळं सुरुवातीच्या काळामध्ये ते बाहेर राहिले आणि नंतर यांनी सरकार स्थापन केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की आपण बाहेर राहून चालणार नाही. त्यांच्यामध्ये काही चर्चा झाली असेल आणि त्या चर्चेतनं ते निर्णयाप्रत आले की आपण 12 तर 12 जागा घेऊन ते सरकारमध्ये सहभागी झाले. पण गेल्या 2.25 वर्षामध्ये ज्या घटना सातत्याने घडत चाललेल्या आहेत त्या घटना पाहता त्यांच्यामध्ये दुरावा वाढत चाललेला आहे हे आपण सगळेजण जाणतो. आणि शिवसेनेचं मुखपत्र सामना दैनिक जे आहे त्याच्यामध्ये देखील जे अग्रलेख असतात त्याच्यातनं शिवसेनेची काय भूमिका आहे हे साधारण लोक जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच्यात जर बघितलं तर सरकारमध्ये राहूनच सरकारवर सातत्याने टीका करण्याचं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे. म्हणजे शिवसेना आता दोन पद्धतीनं काम करते, एक सरकारमध्ये पण राहते आणि सरकारमध्ये राहून केंद्रातला नोटाबंदीचा निर्णय हा जनतेच्या जीवाशी खेळ तो झालेला आहे किंवा बेतलेला आहे असं पाहिल्यानंतर तिथेही टीका करते किंवा आणखीन काही अतिरेकी कारवाई झाल्यानंतर हे सरकार येताना काय सांगितलं आणि आत्ता घडतंय काय याही बद्दलची गोष्ट लोकांच्या लक्षामध्ये आणून देत आहे. या पद्धतीचं त्यांचं काम चाललेलं आहे. परंतु कुणी राज्य सरकार चालवत असताना आपल्या बरोबर जो सहकारी आहे तो सातत्याने काही गोष्टी.